नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
करावं. आजच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी काँग्रेस पक्ष म्हणून विजय वडेट्टीवारजी, मी असो, आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. काल जयंत आसगावकर असतील, अभिजित वंजारे असतील, सगळे आमदार इथं उपस्थित राहून आपल्याला पाठिंबा दिला. रोहित पवार इथं मुक्कामाला या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत. हे सांगण्यामागचं कारण एवढं की महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे ताकदीनं तुमच्या बरोबर आहोत हे एक ग्वाही देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज राज्यात ऑक्टोबरमध्ये निवडणुका तोंडावर होत्या. निवडणुकीच्या तोंडावर या ठिकाणी पानं पुसण्याचं काम या सगळ्या मंडळींनी प्रामुख्याने केलं. परंतु मार्चचं बजेट झाल्यानंतर किमान या बजेटमध्ये या सगळ्या गोष्टीला चालना मिळेल, गती मिळेल अशी आम्हाला अपेक्षा होती. परंतु दुर्दैवानं पाच हजार कोटीच्या पुरवण्या झाल्या, साडेनऊ लाख कोटी कर्ज झालं. मग हा निर्णयाची अंमलबजावणी करायला तुमचे हात बांधलेत का, असा प्रश्न आमच्या सरकारला त्या ठिकाणी आहे. तुमचे हात बांधलेत का? एका बाजूला या महाराष्ट्रामध्ये शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ गरज नसलेला तुम्ही करता, दुसऱ्या बाजूला आमच्या हक्काचे पैसे द्यायला मात्र तुमचे या ठिकाणी ना असते. आणि म्हणून याचा जेवढा निषेध करावा तेवढा निषेध आम्ही करणार.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.